जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत 10 जानेवारी 2019चे महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. जालना बदनापूर आवक आहे 156 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5500 व सरासरी 5400. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6645 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5400, जास्तीत जास्त 5700 व सरासरी 5600. सावनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3800 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5400, जास्तीत जास्त 5475 व सरासरी 5440. परतूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 907 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 4900, जास्तीत जास्त 5500 व सरासरी 5350. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4440, कमीत कमी बाजारभाव आहेत 5100, जास्तीत जास्त 5410 व सरासरी 5275. राळेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6000 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5540 व सरासरी 5500. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 472 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5150, जास्तीत जास्त 5460 व सरासरी 5305. घनसांगवीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 50 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5400 व सरासरी 5300. अकोटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2100 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5425, जास्तीत जास्त 5650 व सरासरी 5600. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1200 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5100, जास्तीत जास्त 5615 व सरासरी 5550. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1700 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5251, जास्तीत जास्त 5613 व सरासरी 5570. देऊळगाव राजाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3332 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5600 व सरासरी 5590. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 580 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5000, जास्तीत जास्त 5450 व सरासरी 5250. यावलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 126 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5025, जास्तीत जास्त 5530 व सरासरी 5210. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2140 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5375, जास्तीत जास्त 5652 व सरासरी 5600.
मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 314 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5450, जास्तीत जास्त 5450 व सरासरी 5450. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4200 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5735 व सरासरी 5640. असे दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.